मला काही रात्र झोप लागत नव्हती का मी कधी जाते, कधी साहेबांशी बोलते, कधी वहिनींशी कॉन्टॅक्ट करते. हे सगळा देखावा आहे. आणि हे सगळे जे नगरसेवक आता घेत आहेत पैसे देऊन 2 करोड 3 करोड असं लोक बोलतायत शिंदे गटामध्ये, कोणाचा कोणाशी ताळमेळ नाही आहे, कारण तिथे अंधधुंदी कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस ते काय मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्या लोकांना पैसे देऊन खरेदी केलं. मला इतकं बरं वाटलं का मी 2 रात्र एवढी शांत झोपली.
या आहेत शिवसेनेच्या मुंबईतील विभाग क्रमांक 1च्या महिला विभाग संघटक सुजाता शिंगाडे, ज्यांनी शिंदेंच्या शिवसेनेतून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. जानेवारीमध्ये त्या ठाकरेंकडून शिंदेंकडे गेल्या होत्या आणि 4 महिन्यातच त्यांनी घरवापसी केली आहे. ही घरवापसी करताना 3 महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. शिंदेंच्या संघटनेत एकनाथ शिंदे लक्ष देत नाहीत, पैसे देऊन प्रवेश केला जातो आणि मधले एजंट कार्यरत आहेत, असे 3 आरोप त्यांनी केले. त्यामुळे शिंदेंकडून ठाकरेंकडे पुन्हा जाताना काही गौप्यस्फोट सुजाता शिंगाडे यांनी केलेत. त्या काय म्हणाल्या पहा.
मला 4 महिन्यातच लगेच असा अनुभव आला का इथे राहणं शक्यच नाही. मला काही रात्र झोप लागत नव्हती का मी कधी जाते, कधी साहेबांशी बोलते, कधी वहिनींशी कॉन्टॅक्ट करते. माझ्या रात्रभर डोक्यामध्ये तेच फिरत राहायचं का आपण फार मोठी चूक केलेली आहे. हे सगळा देखावा आहे. आणि हे सगळे जे नगरसेवक आता घेत आहेत पैसे देऊन 2 करोड 3 करोड असं लोक बोलतायत, आम्ही स्वतः डोळ्यांनी मी काही बघितलेलं नाही आहे, पण हे जे पैसे घेऊन लोक जात आहेत त्यांनाही नक्कीच तिथे पश्चाताप होतोय. आणि काही पदाधिकारी माझ्याशी तर बोललेत, उदाहरणार्थ विभाग क्रमांक 2 चारकोप नाही, चारकोप कांदिवली आणि मालाड या तिन्ही विधानसभेमध्ये मला 22 शाखांच्या मिटिंग घ्यायला लावलेल्या.
नावं नका घेऊ.
ही गोष्ट सांगण्यासारखीच आहे. त्या 22 शाखांमध्ये ज्यावेळेस मी मिटिंग घेतल्या तिथे एकही शाखा प्रमुख व्यवस्थित नाही, एकही शाखा नाही, गटप्रमुख नाही, उपशाखा प्रमुख नाही, म्हणजे कोणाच्या नाही, हां शिंदे गटामध्ये कोणाचा कोणाशी ताळमेळ नाही आहे, कारण तिथे अंधधुंदी कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस ते काय मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्या लोकांना पैसे देऊन खरेदी केलं आणि ह्याच आमिषाला वळून काही लोक गेलेली आहेत. पण नक्कीच आता तिथल्या बऱ्याच लोकांना पश्चाताप होतोय, कारण स्वतः ते शिंदे कोणाकडेही बघत नाही आहेत. हे जे मधले जे एजंट आहेत त्यांनीच फसवलं, मलाही त्यांनी फसवलं असं मी जाहीर इथे सांगते. आणि पुन्हा एकदा मी माझ्या माहेरी घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतोय. माझ्या घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप बरं वाटतंय, कारण 35 वर्ष मी प्रामाणिक संघटनेचं काम केलेली व्यक्ती आहे आणि मला आज खरंच इतका आनंद झाला आहे. आणि माझ्या सगळ्या पदाधिकारी गेली कोटणीस भाई आणि मी जवळजवळ 5 वर्ष विभाग प्रमुख म्हणून आम्ही दोघांनी एकत्र काम केलं, त्यांनी मला खूप चांगली साथ दिली. त्याच्यानंतर विभाग प्रमुख उदेशजी पाटेकर, आम्ही दोघांनी 2 वर्ष काम केलं. पण मी माझ्या स्वतःहून काही कारणास्तव म्हणजे जे आमच्या विभागात काही थोडंफार हेवेदेवे होते त्या कारणास्तव मी रागाने गेली होती, पण खरंच मी माझ्या मनाने स्वतःहून दिलगिरी व्यक्त करते, कारण मला हे जाण्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता, ते पदात पण तिथे काही इंटरेस्ट नव्हता, पण लोकांनी तिथे, कारण जे प्रेम मातोश्रीला मिळतं ते कुठेही मिळू शकत नाही. मला वहिनीनी 2 दिवसामध्ये इतकं म्हणजे माझ्याशी बोलल्या ना तर मला इतकं बरं वाटलं का मी 2 रात्र एवढी शांत झोपली. म्हणजे मासाहेबांसारखीच जागा आज वहिनी आपल्या चालवत आहेत आणि वहिनीने मला एवढं सांभाळून घेतलं त्याबद्दल वहिनींचं पण खूप खूप आभार. आणि साहेब तर आपले सगळ्यांनाच माहिती आहे, बाहेर लोकं बोलतात उद्धव साहेबांसारखा माणूस कोणी नाही, खरंच लोकं बाहेर बोलतात आणि उद्धव साहेबांसारखे खरंच कोणतीच व्यक्ती अशी होऊ शकत नाही.
अशा प्रकारे सुजाता शिंगाडेंनी आरोप केले, त्यामुळे आता शिंगाडेंनी शिंदेंच्या आतल्या गोष्टी बाहेर काढल्या का अशी चर्चा रंगली आहे. निवडणुकीच्या तोंडावर मुंबईमध्ये ताकद वाढवण्यासाठी दोन्ही शिवसेनेचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबई महानगरपालिका ही फार महत्त्वाची मानली जाते, त्यातूनच आता राजकीय उड्या देखील नेत्यांनी मारायला सुरुवात केली आहे आणि त्यातूनच हे आरोप प्रत्यारोपही केले जात आहेत आणि त्याची चर्चा होते. एकूणच शिंगाडेंनी केलेले आरोप आणि दोन्ही शिवसेना यांनी एकमेकांचे नेते फोडणे आणि एकमेकांवर कुरघोडी करणे हे जे प्रकार आहेत याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.